ऐतिहासिक प्रोजेक्ट उभा राहणार आहे. हा आमचा एक अस्मितेचा भाग आहे आणि याच्यासाठी जी टीम आमच्यासोबत काम करत आहे त्या टीमचं देखील मनापासून अभिनंदन असणार आहे. या संविधान दिनानिमित्त लष्करामधून सेवानिवृत्त झालेले आमचे जे सहकारी आहेत हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे ह्या स्टेजवरती अतिशय मोठी मंडळी आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात. हा छोटेखानी कार्यक्रम नाही आहे, कारण आपण हा सार्वजनिक कार्यक्रम या ठिकाणी सध्या घेऊ शकत नसल्याने एक मोजक्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत आहे. तर मी आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि
असं बुद्धाचं शासन दिलं, चक्रवर्ती सम्राट अशोकाचं प्रशासन दिलं, समता, बंधुत्व, स्वातंत्र्य दिलं, समान अधिकार दिले. या भारताला मी भारतीय संविधान दिलं, मी या भारताला भारतीय संविधान दिलं. मी Bhimrao Ramji Ambedkar. Yes, I am Doctor B R. Ambedkar.
Chhatrapati Shahu Maharaj, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन.
अतिशय उत्तम असं संचलन करणारे महाराष्ट्रातले अतिशय सुप्रसिद्ध विख्यात असे आमच्या चळवळीचे गायक गौतम जाधव, आदरणीय प्राध्यापक मनोहर लोंढे सर आणि उपस्थित 11 महिने आणि 18 दिवस आणि 21 ते 22 तास दररोज राबून हे संविधान तयार केलं गेलं आहे. हे संविधान का महत्वाचं आहे? आपल्या देशामध्ये प्रमुख 8 धर्म आहेत. प्रमुख शीख आहे, हिंदू आहे, बौद्ध आहे, ख्रिश्चन आहे, पारशी. पंडित जवाहरलाल नेहरूला माहिती नसताना सरदार वल्लभभाई पटेल आणि त्यांच्या कोंडाव्यानं, म्हणजे बाबासाहेबांना आपण मुंबईतून पराभूत केलं होतं घटना समितीच्या निवडणुकीत, इतके आपण हलकट लोक आहे. मुंबईतून पराभूत झालेत बाबासाहेब घटना समितीच्या निवडणुकीत.